MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अभिनंदन अभिनंदन. पुणे विभाग सोलापूर जिल्हा शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत जिल्हा परिषद मराठी शाळा होटगी, तालुका दक्षिण सोलापूर येथे इयत्ता सहावीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी प्रतीक्षा मदन चाबुकस्वार या विद्यार्थिनीची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आलेली आहे. जीवन ज्योती विद्यालय कंदलगाव येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत एकूण पाच विद्यार्थ्यांची निवड जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी करण्यात आलेली आहे. प्रतीक्षा चाबुकस्वार या विद्यार्थिनीने सहापैकी पाच सामने जिंकून जिल्हास्तरासाठी पात्र ठरली आहे. या यशाबद्दल तिचे वर्ग शिक्षक श्री सितारे सर, शाळेचे मुख्याध्यापक बिराजदार सर, होटगी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री नागनाथ स्वामी साहेब आणि तालुक्याचे सन्माननीय गटशिक्षणाधिकारी जयश्री सुतार मॅडम यांनी अभिनंदन केले आहे. जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी तिला शुभेच्छा देण्यात आल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.